नमस्कार, माझं नाव श्याम भुर्के. मी सातारचा आहे आणि साताऱ्यात म्युन्सिपाल्टीच्या शाळेतनं शिकलो. ते शिक्षण पुढं New English School Satara, Shivaji College, B.Com, M.Com, LLB, CIIB हे झालो. बँकेत अनेक पदांवर मोठ्या कामं केली, पण त्याबरोबरच मी वक्ता झालो. आणि हा वक्ता कसा झालो याचं बीज मी ज्यावेळेला पाहतो ते मला साताऱ्यातल्या काही चांगले वक्ते ऐकायला मिळाले, त्याच्यात दिसून येतं. ते ह्या मी आनंदाचं ATMमधनं मांडायचा प्रयत्न करतो आहे या मालिकेतून. तो काळ होता संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा, 1955 ते 1960 या मधल्या काळातला. आणि सातारचे अतिशय प्रभावी नेते म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या सभा व्हायच्या, मिरवणुका निघायच्या. आम्ही त्यावेळेला त्याच्यात सामील व्हायचो. नाना पाटील म्हणजे आमचं दैवतच झालं होतं. त्यांच्या मागं जायचं, त्यांची भाषणं ऐकायचो. त्यावेळेला भाषणं ऐकायला म्हणजे जमिनीवर लोक 5 ते 10 हजार बसलेले असायचे, खुर्च्या वगैरे नसायच्या. आणि गांधी मैदानावर क्रांतिसिंह नाना पाटील बोलायला उभे राहायचे. त्याच्या आधी सुरुवात एक त्याचं चांगलं वातावरण निर्मिती म्हणून शाहीर अमर शेख हातात डफ घेऊन महाराष्ट्र गीत गायचे आणि संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, बेळगाव, कारवार, निपाणीसह संयुक्त मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे या घोषणा असायच्या. नाना पाटील बोलायला उभे राहायचे. काही वेळेला त्यांची निवडणुकीतली भाषणं आम्ही ऐकलीत. ते समितीतर्फे उभे असायचे संयुक्त महाराष्ट्राच्या, आणि त्यांच्या विरुद्ध किसनवीर आबा काँग्रेसचे फार प्रभावी नेते ते उभे असायचे. नाना पाटील कसा विनोदाचा वापर करत हे मला त्या सभामधनं बघायला मिळालं. ते म्हणाले, माझ्या विरुद्ध टीका होते, अरे हा नाना पाटील काही शिकलेलं नाही, या दगडाला कशाला पार्लमेंटात पाठवताय, हां, किसनवीर कसे आमचे शिकलेले आहेत, त्यांना मतं द्या. त्याचे चिरफाड करायसाठी नाना पाटील म्हणायचे, माझ्याबद्दल असं म्हणतात हा शिकला नाही. मग मी म्हणतो, बाबा नाही शिकलो, काय करायचं, पण शिकलो नाही तरी ह्या दगडाला कशाला पाठवता? म्हणता हा दगड जर पार्लमेंटात गेला तर एक दिवस तरी नेहरूला ठेच लागल का नाही, की एकदम 10,000 लोक बसलेले टाळ्या शिट्ट्या मारायचे, असे व्हायचे. म्हणले मला म्हणतात ना शिकलेलं नाही, तर मध्ये काय झालं, आमच्याकडे लोक येतात हो, आमचं काम करा. तर एक जण आला आणि म्हणाला, नाना मला नोकरी लावा, नोकरी लावा. तो रावा म्हटले, काय मी कुठली नोकरी देणार, मी विरोधी पक्षाचा माणूस, माझ्या हातात काही सत्ता नाही. तो आपलं या कामापुरतं तरी आबांच्याकडं जा, किसनवीरांच्याकडं. आणि तो गेला तिथं, म्हणला आबा मला नोकरी लावा, नोकरी लावा. आबा म्हणले काय शिकलायस? तर तो म्हणले MA झालो आहे, MA झालो आहे. तर आबा त्याला म्हणले आधी BA हो, मग बघू आपण तुझ्या नोकरीचं, जा. असे हे फार शिकलेले शहाणे लोक इतके टाळ्याने वाजवायचे या विनोदावर, मला ते अजून आठवतंय सगळं. फार धमाल व्हायची. आणि इंग्रजांच्या वेळेला तर ते म्हणायचे हे इंग्रजाचं सरकार लई बेणं, याला काढायचं असेल तर बेणं म्हणजे काय, त्याला बामणं हराळी म्हणतात, त्याची जमिनीत फार मुळं असतात, याला काढायचं असेल तर जमिनीत घुसून बाहेर काढायला लागतं, म्हणून आम्ही भूमिगत झालो आणि हे स्वातंत्र्य मिळवलं. हा हा, काय त्याची मजा यायची त्या व्याख्यानात नसेल. मग वक्तृत्वामध्ये आमच्या लक्षात यायला लागलं की हे काय काय करतात, आवाजामध्ये चढ उतार करतात, हे काय करतात तर गोष्टी सांगतात. गोष्टी सांगताना मध्ये बरोबर हव्या तेवढीशी अशी शांतता निर्माण करतात, ज्याला पॉज म्हणतो तो घेतात. हे लक्षात यायला लागलं. म्हणून आमचं वक्तृत्व कलेचं जे शिक्षण आहे हे क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सभेपासूनच सुरू झालं असं वाटायला लागलं. त्याच काळामध्ये आचार्य अत्रे तिथं यायचे. आचार्य अत्र्यांची भाषणं ऐकायची तर प्रचंड गर्दी होत असे आणि त्यातनं तो सगळा मोठा माहोल असा तयार व्हायचा. मिरवणूक आमच्या निघायच्या आणि मिरवणुकीच्या समारोपात काही वेळेला सभा असायची, काही वेळेला सभा झाल्यावर मिरवणूक असायची. आणि मिरवणूक त्या पॅलेस स्ट्रीटवरनं, राजपथावरनं गेली की पवई नाक्याच्या इथं नाना पाटलांचं कार्यालय होतं, तिथं कार्यकर्ते सगळे जमायचे.
त्यावेळेला नाना पाटील त्यांच्या हातातनं आम्हाला शेवचिवडा खायला द्यायचे. तो शेवचिवडा कसा असायचा, वर्तमानपत्राच्या कागदात गुंडाळलेला आत ठेवलेला असायचा आणि सगळीकडनं दोरा बांधलेला असा तो गोळा असायचा, तो द्यायचे. तो मिळाला हातात की वा वा वा, एवढ्या महान व्यक्तीकडनं आम्हाला मिळालेला तो प्रसाद आहे असं आम्ही समजायचो आणि तो खायचा. शाहीर अमर शेखांना ऐकायचं हे भाग्य त्याच वेळेला लाभलं. मोठी सभा असते कशी, ती कशी गाजवतात, हे सगळं त्यातनं कळायला लागलं. आणि खरंच संयुक्त महाराष्ट्राच्या ज्या चळवळीनं असा जो वेग घेतलेला होता त्याच्यात संयुक्त महाराष्ट्र मिळाला ना, झाला तो. यशवंतराव चव्हाण यांनी त्या कलश आणला असं म्हटलं जातं, खरंही आहे, पण तो कलश आणायसाठी जे वातावरण निर्माण केलं ते आचार्य अत्रे यांनी केलं, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केलं. त्यामुळे त्यांच्याबद्दल आमच्या हृदयामध्ये फार मोठं स्थान निर्माण झालं. म्हणून आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर या मोठ्या लोकांच्या सभेला जायला लागतं, ते ऐकायला लागतं. ये हृदयचे ते हृदय पोचते आणि ते कायम लक्षात राहतं. 56-58 साली ऐकलेल्या सभा आत्ता माझ्या डोळ्यापुढे उभं राहतात, म्हणजे मी पुन्हा ते आयुष्य जगू शकतो एवढं सामर्थ्य त्या सभामध्ये असतं, ते आपण घ्यावं. असे खूप प्रेरणादायी घटना त्यातनं घडत असतात. आयुष्यामध्ये कधीही निराशा आणायची नाही. अरे यांनी इतक्या गोष्टी केल्या, मी करू शकतो, मी मोठा होऊ शकतो, मी माझ्या इतर व्यवसायामध्ये असलो तरी वक्तृत्व ही सुद्धा कला मी प्राप्त करू शकतो आणि त्यातून पुढं जाऊ शकतो, हे कायम लक्षात ठेवा. राजकारणामध्ये विनोद असतो, तोही आम्हाला त्यातनंच अनुभवायला मिळाला. हा विनोद कोण करू शकतो? निर्मळ मनाचा माणूस करू शकतो. ते विरोधक एकमेकांबद्दल होते म्हणून काय ते खुनशी वृत्ती नव्हती. अरे सभा हसत खेळत पुढं न्यायची आहे आणि आपलं तत्त्वज्ञान आहे ते लोकांच्या पुढं मांडायचं, तेच त्यांनी केलेलं होतं. हे कसं करतात तेही आम्हाला बघायला मिळालं. विनोद आहे हा निर्मळ मनाच्या माणसाला सुचतो, तो आपल्याला त्यातनं घ्यायचा आहे. नाना पाटलांच्या या प्रसंगातनं मला वक्तृत्व कला आणि विनोद सांगण्याची कला या दोन्ही शिकायला मिळाल्या, त्याही आपण शिका आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत हा संदेश शेअर करत पाठवा पुढे, त्यांनाही ऐकू देत आणि त्यांनीसुद्धा रोज घरामध्ये डायनिंग टेबलवर एक तरी विनोद सांगितलाच पाहिजे, म्हणजे घरसुद्धा आपलं या विनोदाचं विद्यापीठ होईल, असं करूया.